अटक करायला कुठल्या तोंडाने गृहमंत्री इथं आल्या आरोपीला अटक नाही पोलीस आरोपीला अटक होत नाही पन्नास तास झाल्यावर आज इथे योगेश कदम आले योगेश कदम कुठल्या तोंडाने इथं सांगायला आले दररोज महिलांवर अत्याचार होत आहेत पोलीस यंत्रणा काय करतीये पी एम ए पी एल एलची यंत्रणा काय करते बरं आरोपीला अटक होत नाही आणि जो लोकशाही मार्गाने आवाज उठवतोय आम्हाला योगेश कादमांना जाब विचारायचा जा जा होता भेटायचं होतं राज्यात सारखी जी काही प्रकरणं चालली आहेत त्यांनी भेटू दिलं नसतं म्हणून आम्ही गाडीचे दरवाजे आहेत ते वाजवलेले आहेत पण आम्हाला जबरदस्ती अनुळीच्या ताब्यात घेतलंय अटक केली आहे म्हणजे आरोपीला वेगळा न्याय लोकशाहीमध्ये भांडतायत त्यांना न्याय आता जर आरोपीला अटक झाली नाही तर मात्र मग आम्हाला कायदा सुद्धा आहेत का हे प्रकरण पोलीस दबाव आणण्याचा प्रयत्न करतात मला वाटतंय की, की गाड्यासारखा साधा आरोपी तुम्हाला सापडत नाही कसली यंत्रणा एक लाखाचं बक्षीस जाहीर करतायत तुम्हाला लाखो पगार येतात पोलिसांना पोलिसांना लाखोचे पगार फुकट देतात का म्हणजे पोलीस निष्क्रिय काय राजकीय संबंध काय माहिती आहे मला वाटतय की राजकीय संबंध याच्यात कुणाचे आहेत का मला माहित नाही पण राजकीय दबावामुळे अनेक प्रकरणं दाबली गेली आहेत वाल्मी कराडचं जे प्रकरण आहे संतोष देशमुखांचं त्या प्रकरणापासून ते आतापर्यंत सगळे आवाज उठवत आहेत आरोपीला आरोपी स्वतः सरेंडर होतात जाणे सरेंडर होण्याची वाट बघताय का तुम्ही आज आमच्या महिला रात्रभर पुणे शहरात झोपल्या नाहीयेत आज इथं सगळ्या बहिन आहेत त्यांच्या घरामध्ये मुली आहेत सगळ्या घाबरून आल्या आहेत की आमच्या घरात उद्या मुलीवर कुठली वेळ नको यायला म्हणून एसटी मध्ये सुरक्षित प्रवास महिला करत असतात कारण पन्नास टक्के तिकीट मोफत आहे म्हणून परंतु तिथेही महिला सुरक्षित नाही आणि आम्ही आवाज उठवल्यावर तुम्ही जबरदस्ती तुम्ही सगळ्या महिला ना आपल्या घरातल्या मुलीवर वाट बघताय का तुम्ही आम्हाला अडवल्यावर उद्या तुमच्यावर पण हे वेळ येऊ शकते आमच्यावर पण येऊ शकते दररोज घटना घडतायत आम्ही काय दररोज रस्त्यावर उतरवला तुम्हाला काय नाही आम्ही आवाज उठवला ताब्यात घेतला असेल कदाचित किंवा मंत्र्यांची सुरक्षा त्यांना फार महत्वाची असेल आता मंत्री जे योगेश कदम आहेत त्यांना जनतेने निवडून दिलंय लोकशाहीमध्ये जाग विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे त्यामुळे गाडी थांबवून जर आम्ही त्यांना जाग विचारलो तर आम्हाला विचारू द्यायचा आम्हाला जबरदस्ती डीसीपी अडिशनल सीपी हे जे काम कॉन्स्टेबल आहेत हे जबरदस्ती ओढून आणतात असंच ओढून त्या आरोपीला आणला आरोपी पळून जातो पळवून लावला जातो वाल्मिकराड सुद्धा सरेंडर होणार म्हणून बारा तास बातम्या चालू होत्या सरेंडर होण्याच्या बातम्या पुण्यातही माहीत होता ना ला। म्हणजे त्याला लपवून ठेवण्यात आलेलं होतं मग ह्या आरोपीला पण लपवून ठेवलंय का एवढ्या घटना होत्या आज कॅब चालकाची पण घटना जी आहे ते समोर आली आहे प्रत्येक तासाला घटना घडतायत यंत्रणा काय करते पालकमंत्री अजितदादा पवार तुम्ही मग काय आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे सगळ्यांची मग बारामतीचं बस स्थानक कुठं आणि आमच्या पुणे शहरात जे आहे ते स्वारगीय चुट्या आर्घडीतल्या गाड्या ज्या आहेत त्या कशा पडल्या आहेत तिथं कसलं घालण्याचं साहित्य आहे इथं कोणकोण कणकोनचे ज्या आहेत त्या वस्तू सापडलेल्या आहेत सापडल्या आहेत